नमस्कार मैत्रिणींनो, my family my life या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मी मेघा तुमचे स्वागत करत आहे. आमच्या मंडळाच्या गणपतीचे विसर्जन होते आणि आम्ही विसर्जनानिमित्त महिलांचे लेझीम ठेवले होते. त्यामध्ये आम्ही अशा प्रकारे थीम ठेवून व्यवस्थित असे गणपतीचे डेकोरेशन करून महिलांचे लेझीम घेतले होतं. अशा प्रकारच्या आम्ही काष्टा साड्या घे घालून फोटोशूट केला आणि फोटोशूट करून आम्ही सर्व महिलांनी फेटेसुद्धा बांध बांधून घेतले होते. फेटे तर खूप मस्त आणि सुंदर दिसत होते. आमच्या मंडळामध्ये पहिल्यांदाच हा लेझीमचा प्रकार झाला होता, तेही महिलांचा. अशा प्रकारे आम्ही सर्व महिलांनी एकत्र येऊन फोटोशूट केले आणि त्यानंतर फेटे घा बा घालूनसुद्धा सर्वांनी फोटो काढले. वेगवेगळ्या प्रकारचे फोटो काढून आम्ही तयार झालो होतो. त्यानंतर आमचा लेझीमचा दोन ते तीन गाण्यावरती डान्स बसवण्यात आला आणि गणपतीपुढे आम्ही अशा प्रकारे लेझीम खेळण्यात आले. खूप छान असं वाटत होतं. पहिल्यांदाच लेझीम खेळत होतो आणि खूप मस्त आणि आनंददायी वातावरण होतं. आमच्या मंडळातील सर्व महिला पाहण्यासाठी सुद्धा आल्या होत्या. सर्वांनी आमचे खूप कौतुक केलं. त्यामध्ये मी आणि जाऊबाईंनी सेम साडी घातली होती. अशा प्रकारे आम्ही सु घरीसुद्धा अशा प्रकारे छान असे फोटोशूट केले होते आणि आम्हाला आम्हाला भरभरून असा खूप आनंद मिळाला होता. जे धकाधकीच्या जीवनातून मिळायला हवा होता तो मिळाला होता. त्यानंतर आम्ही लेझीम सुरू केले. अशा प्रकारे लेझीमची सुरुवात झाली.
खोट खोट बोलायचं नाही. अहो कुठून?
सोलापुरातून.
अहो कुठून?
सोलापुरातून.
कॉपी करायची नाही, ओरिजिनल बघायचं, ओरिजिनल ऐकायचं. हॅशटॅग
सोलापुरी संबळ.